सम्राट मराठी माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेची पंचेचाळीसशे रुपये खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कशी काय ती तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, मध्ये कोणी क्लिप करू नका. चॅनलला नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनला क्लिक करा, म्हणजे समजे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचत जाईल. नमस्कार मित्रांनो, सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबविण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या या योजनेअंतर्गत महिलांना अकाउंटमध्ये पंधराशे रुपयाचे जमा केले जातात. या योजनेअंतर्गत महे पहिले दोन हप्ते एकत्र देण्यात आले आहे. आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याचा या हप्ता एकोणतीस सप्टेंबरला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. याबाबत आदित्य तटकरे यांनी माहिती दिली आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही घरबसल्या तुमच्या अकाउंट पैसे जमा झाले की नाही हे चेक करू शकतात. ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केले आहे त्यांचा अकाउंटला किती पैसे येणार आहे याबाबत अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. तर ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केले आहे त्यांना मागील तीन महिन्याचे पंचेचाळीसशे रुपये एकत्र मिळणार आहे. आजपासून महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. चॅनलला नवीन कोण असाल चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवीन माहितीसाठी व्हिडिओ.